नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. मी आत्ता कोळगाव या गावामध्ये आलेलो आहे आणि गेल्या 2-3 दिवसामध्ये कोळगाव या ठिकाणी चक्काजाम आंदोलन झालं होतं. मनोज जरांगे पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी आणि त्यांच्या समर्थनात या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं होतं. परंतु हे आंदोलन झाल्याच्या नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गावातल्या काही निवडक लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि गुन्हा दाखल करताना स्वतः फिर्यादी हे चकलांबा पोलीस स्टेशनचे पोलीस आहेत. त्यामुळं गावामध्ये एक संभ्रमणाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कुठेतरी जातीवाद होतोय का? आणि असं देखील बोललं जातं की पोलीस कर्मचाऱ्यांनी आम्हाला शिवीगाळ केली तरी देखील आम्ही शांततेत आंदोलन केलं, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. नेमकं खरं काय खोटं काय आपण जाणून घेणार आहेत. एकंदरीत प्रकरण कसं होतं, आंदोलन कसं पार पडलं, सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर काय सांगाल, कोळगावमध्ये जे आंदोलन झालं होतं ते आंदोलन कशा स्वरूपाचं होतं, एकंदरीत काय प्रकार घडलाय सर?
माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे 10 फेब्रुवारीपासून आंतरवाली सराटी येथे उपोषणास बसलेले होते आणि दिवसेंदिवस त्यांची तब्येत अतिशय खालवत चाललेली होती आणि हे सतत आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून बघत होतो. आणि आम्ही 14 तारखेला आंतरवाली सराटीला आमचं संपूर्ण गावातील जवळपास 250-300 तरुण त्या ठिकाणी गेलेले होते आणि आम्ही बघितलं की मनोजदादाची तब्येत अत्यंत खालावलेली, त्यांची त्यांना मानसुद्धा धरता येत नाही आणि बसता येत नाही. ही त्यांची परिस्थिती पाहून आम्ही पूर्णपणे भावनिक होऊन गेलो होतो आणि आम्हाला मनात अशी भीती निर्माण झाली की बाबा सरकार जाणीवपूर्वक मनोजदादाचं काय संपव का काय म्हणून वाट बघताय का काय आणि आमच्या मनोजदादाला काय होऊ नये या भावनिकतेतून आम्ही भावना आमचा उद्रेक झालेला होता आणि आम्ही त्या म्हणून रस्ता रोको करण्याचा ठरवला. केवळ सरकारचा निषेध म्हणून सरकार मनोजदादाच्या उपोषणाकडे दुर्लक्ष करतं या निषेधार्थ आम्ही उपोषण रस्ता रोको करण्याचा ठरवला आणि त्या संदर्भात आम्ही 15 तारखेला तहसील कार्यालय गेवराई येथे आमचे रस्ता रोको संदर्भाचं निवेदन सुद्धा लेखी स्वरूपात देण्यात आलं. त्याचबरोबर त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही चकलांबा पोलीस स्टेशनला सुद्धा त्याची एक प्रत दिली आणि 16 तारखेला साधारण 10-10:30च्या दरम्यानच्या नंतर आम्ही रस्ता रोकोला एक गावातील एक जवळपास 400-500 तरुण रस्ता राष्ट्रीय महामार्ग 61वर आम्ही गेलो. रस्ता रोको त्या ठिकाणी आमचा सुरू झाला. वाहनं आम्ही त्या ठिकाणी थोडे अडवायला सुरू केले, पण आमचा रस्ता रोको त्या दिवशी पाहता अतिशय शांतपणे आम्ही पार पाडला. कुठल्याही म्हणजे वाहनाची आम्ही तोडफोड केली नाही, कुठे दगडफेक केली नाही, कोणालाही त्या ठिकाणी शिवीगाळ केली नाही आणि अतिशय शांततेत 16 तारखेचा 16 फेब्रुवारीचा राष्ट्रीय महामार्ग 61वर कोळगाव बायपासच्या ठिकाणी रस्ता रोको अतिशय शांतपणे पार पडला आणि पूर्ण आम्ही आमचे भावना व्यक्त केल्या की बाबा सरकारनं प्रशासनानं या मनोजदादाच्या उपोषणाकडे तात्काळ लक्ष देण्यात यावं आणि आम्ही नायब तहसीलदारला ते एक आमचं निवेदन दिलं आणि आम्ही उपोषण सोडून दिलं, रस्ता रोको सोडून दिला आणि आम्ही आमच्या घरी आलो. आणि 16 तारीखचा पूर्ण दिवस उलटून गेला. 17 तारीख आली, 17 तारखेचा पुन्हा पूर्ण दिवस गेला आणि जवळपास 5च्या दरम्यान आम्हाला कळालं की चकलांबा पोलीस स्टेशनमधून आमच्यावर फिर्याद आमच्या विरोधामध्ये एक कोळगावच्या 7-8 तरुणांवर फिर्याद रस्ता रोको केलं म्हणून फिर्याद.
नेमकं फिर्यादी कोण आहे त्याच्यामध्ये?
तर फिर्यादीमध्ये आम्ही कॉपी मी मागून घेतली स्वतः. तर त्या ठिकाणी बघितलं की रमेश बारगजे म्हणून एक कर्मचारी आहे पोलीस स्टेशनचा. तर तो तो त्याच्यामध्ये लिहितो की मी पोलीस कर्मचारी असून कोळगाव या बीटमध्ये काम करतो, पण मी माझ्या स्वतःच्या अनुभवानं सांगतो की तो व्यक्ती मी कधीही कोळगावमध्ये बघितला नाही ते. आणि मी माझी आणि त्यांचे कुठलाही तोंड ओळख सुद्धा नाही. मी स्वतः त्या व्यक्तीला आत्ता थोड्या वेळापूर्वी मी फोन केला, रमेश बारगजे जे साहेब आहेत कोण, तर त्यांना म्हटलं साहेब तुम्ही कोळगावच्या पोरांवर गुन्हे फिर्याद दिली, तुम्ही स्वतः फिर्यादी आहात आणि पोरांवर गुन्हे दाखल केले. तर ते म्हणतात मी कोळगावच्या कोणाला ओळखतही नाही. मग जर हे कोळगावच्या कोणाला ओळखीत नाहीत तर मग कुठल्या आधारे बाबा तुम्ही गुन्हे दाखल केले आणि पोरांचे नाव तुम्हाला कुठून मिळाले? म्हणजे कुठंतरी म्हणजे रस्ता रोको होतो 16 तारखेला, 16 तारखेचा पूर्ण दिवस निघून जातो, 17 तारखेची 17 तारखेचा पूर्ण दिवस संपत येतो आणि त्यावेळेस पोरांवर गुन्हे दाखल होतात. याचा अर्थ कुठंतरी प्रशासनाचा दबाव किंवा तुम्ही स्वतः तुमच्या मनात काहीतरी निर्माण होतंय आणि म्हणून तुम्ही पोरांवर जाणीवपूर्वक वेठीस धरण्यासाठी पोरांवर गुन्हे दाखल केलेत, असा माझा मत आहे. आणि आमच्या तरुण बांधवामध्ये सुद्धा हाच समज आहे. आणि विशेष म्हणजे जे चळवळीत पोरं काम करते, जे मराठा आरक्षणाच्या बाजूनं सारखं सतत सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहे, असेच पोरं निवडक पोरांचे नावं त्या ठिकाणी म्हणजे फिर्यादीमध्ये दिसतात. म्हणजे जाणीवपूर्वक मराठा तरुणांना या ठिकाणी टार्गेट करण्याचं काम म्हणजे या फिर्यादी रमेश कोण जे बारगजे कोण यांनी जाणीवपूर्वक केलंय असं वाटायला हे की हे व्यक्ती जो आम्हाला ओळखतच नाही, या पोरांचे फिर्यादी कसं काय, म्हणजे तुम्ही ज्या व्यक्तीला माहितीच नाही तुम्ही तुम्ही त्या व्यक्तींच्या नावाने फिर्याद तयार करता, म्हणजे काहीतरी
म्हणजे एकंदरीत बरोबर. फिर्यादी म्हणजे एक तर स्वतः त्यांनी बघितलेलं असायला पाहिजे किंवा ते ओळखत असायला पाहिजे.
हा बरोबर, त्यांचं काहीतरी पाहिजे का नाही? आणि तुम्ही अशा ठिकाणी करता आणि कधी करता फिर्याद, म्हणजे एक दिवसानंतर, म्हणजे जाणीवपूर्वक काहीतरी ठरवून तुम्ही फिर्याद दिली आणि मराठा तरुणांना गुंतवण्याचा प्रयत्न केला, असा माझा आणि आमच्या कोळगावातल्या तरुण बांधवांचा ठाम या ठिकाणी विश्वास झालेला आहे.
एक दिवस नंतर. कुठंतरी प्रशासनाकडनंच दबाव आणून मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हाणून पाडायचं किंवा जाणीवपूर्वक मराठ्यांचे जे पुढं पुढे येत आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना घरी बसवायचं असा.
100% एक तर प्रशासनाचा दबाव किंवा पोलीस स्टेशनची कुमकुमी माहीत नाही, आता ही काही गोष्ट असू शकते. पण मराठा तरुण गुप्त ना बाबा, कुणाचा दबाव असण्याला काय आहे? आमचे पोरं गुंतत असतील तर हे आमच्यासाठी कळकळीची भावना आहे, दुःखद गोष्ट ही आहे आमची. आम्हाला काय कोणाचा दबाव, आम्हाला काय करायचं त्यांचा भोसड्यात जाऊ कोणाचा दबाव.
बरोबर.
आमचं काय म्हणणं आहे की बाबा आमच्या जर पोरांवर गुन्हा होतो दाखल, म्हणजे आमच्या पोरांना पोलीस स्टेशनला किंवा न्यायालयामध्ये चकरा मारावं लागणार आहेत, पैसे खर्चावणार आहेत, त्यांच्या शैक्षणिक बाबतीमध्ये त्यांना अडथळे निर्माण होते. ही आमची दुःखद गोष्ट आहे की जे स्वतःच्या न्याय हक्कासाठी काय, जे स्वतःच्या न्याय हक्कासाठी रस्ता रोको करतात आणि अरे तुमची म्हणजे यांचे न्यायाच्या बाजूने काय भूमिका नाही, पण पोरांना जाणीवपूर्वक गुंतवण्याची भूमिका घेत असत तर याचा आम्ही निषेध करतो सरकारचा आणि या पोलीस प्रशासनाचा सुद्धा.
काय सांगाल, तुम्ही आंदोलनाच्या वेळी त्या ठिकाणी होतात, नेमकं आंदोलन शांततेत झालं का काही चकमक वगैरे झाली?
एकदम शांततेत, काहीच नाही त्यात, कारण कोणी कोणाला काही बोललं नाही, काही म्हणलं नाही आणि एकदम शांततेत आंदोलन केलं त्यांचं. त्यांना आम्ही निवेदन दिलेलं होतं. विनाकारण हे म्हणजे 5-7 जण आमच्या जे विनाकारण नावं टाकलेली.
ज्यावेळेस आंदोलन सुरू होतं त्यावेळेस तुम्हाला त्यांनी सांगितलं का की बुवा, शांततेत करा किंवा कशा पद्धतीने करा, काही सांगितलं?
हा. हा हो, ते बोलले होते शांततेत करा, हे कोणाला हे शिवीगाळ काही कोणी कोणाला बोलू नका. आम्ही शांततेत पार पडलो आमचं आंदोलन.
शांततेत आंदोलन करा. आणि ते म्हणले की शांततेत करा.
ते बी शांततेत म्हणले हो.
अच्छा, तर काय सांगाल, कशा पद्धतीने नेमकं आंदोलन झालं होतं आणि आता जे गुन्हे दाखल केलेत ते कशा स्वरूपाचे आहेत?
तर 16 तारखेला जे आंदोलन का मग ते रस्ता रोको आंदोलन करायचं होतं, आमचे काही सहकारी गेवराईला गेले, गेवराईला तहसीलला निवेदन दिलं. निवेदन देऊन आम्ही रस्ता रोको करणार आहे त्याची कल्पनाही दिल्याच्या नंतर आम्ही रस्ता रोको करण्यासाठी गेलो 16 तारखेला. 16 तारखेला रस्ता रोको केला. रस्ता रोको हा शांततेत पार पाडला. गावातील सर्व समाजातील नागरिक होते उपस्थित. विशेष म्हणजे हा नुसता मराठा समाज म्हणून सर्व समाजातील लोक त्या ठिकाणी उपस्थित होते.
सर्व समाज.
एवढं असताना पुन्हा आज आमच्यावर गुन्हे दाखल करते वेळेस म्हणते की पोलीस प्रशासन म्हणते की जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदीचा आदेश काढला होता. तर जमाव समजा बीड जिल्ह्यामध्ये जमावबंदी 27 तारखेपर्यंत आहे पोलिसांचं म्हणणं आहे. तर मग 27 आता त्या दिवसापासून आजपर्यंत पालकमंत्री धनंजय मुंडे यांचे 10 कार्यक्रम बीड जिल्ह्यात झाले. मग ते आमच्यावर जसे गुन्हे दाखल केले तसंच त्या पोलीस प्रशासनाने धनंजय मुंडे यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करावेत, ही आमची प्रमुख मागणी. ह्याच्या व्यतिरिक्त आमचं दुसरं काहीच मत नाही.
किती लोकांवर गुन्हे दाखल झाले?
कोळगावमध्ये 7-8 लोकांवर गुन्हे दाखल झाले.
किती ज्यावेळेस रस्ता रोको झालं त्यावेळेस किती लोक होते?
रस्ता रोकोच्या टायमाला 400-500 लोक असतील तिथं.
400-500 लोक होते, त्यातल्या 5-7 लोकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत.
हो. हो.
तर बघू शकतायत, पोलीस प्रशासनाकडनं निवडक लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आणि यांचं असं म्हणणं की ज्यावेळेस चक्काजाम करण्यात आलं होतं त्यावेळेस फक्त मराठा बांधवच नाही तर गावातील सर्व समाज घटक त्या ठिकाणी उपलब्ध होते. जवळपास 400-500 लोक तिथं रस्त्यावरती बसून होते. अजून बाकीचे काही गावकरी आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहेत. नेमका कशा पद्धतीने आंदोलन झालं आणि आता तुमच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत, काय वाटतंय नेमका एकंदरीत समाजाच्या काय भावना आहेत गावकऱ्यांच्या?
16 तारखेला आम्ही निवेदन दिलं होतं, चकलांबा पोलीस स्टेशनला दिलं होतं, गेवराईला दिलं होतं. मग हे म्हणते जमावबंदी आहे, तर ज्या टायमाला आम्ही त्यांना निवेदन दिलं त्या टायमाला त्यांचं सांगायचं काम होतं आम्हाला की बाबा जमावबंदी आहे, तुम्ही रस्ता रोको करू नका. बरोबर आहे.
सांगितलं नाही, अडवलं नाही.
कुणाला सांगितलं नाही, कुणाला अडवलं बी नाही. मग आम्ही ज्या टायमाला तहसीलदारपर्यंत गेलो ना, मग त्यांचे काम आहेत का नाही?
बरोबर.
जमावबंदी आहे, तुम्ही करू नका रस्ता रोको.
करू नका,
आम्ही रस्ता रोको केला, आम्हाला कुणीही अडेल नाही. ते आले म्हणले आमचा रस्ता रोको असा झाला की हिंसक झालेला नाही, कुणाची गाडी पेटलेली नाही, कुणाला शिवी दिलेली नाही. आणि ज्या टायमाला आमचा 12-1च्या टायमाला आमचा रस्ता रोको संपलेला आहे, तिथून पुढं 26, 16 तारखेला होत नाही गुन्हा दाखल, 17 तारखेला गुन्हा दाखल का होतो?
म्हणजे एकंदरीत हे सगळं ठरवून केलेलं आहे आणि निवडक लोकांचे नाव आहेत.
निवडक लोकांचे नाव आहेत आणि हे ठरवून केलेलं आहे.
अच्छा.
याच्या पाठीमागं कुणाचा तरी हात आहे. काय? कारण हे आमच्या समाजाला, मराठ्या पोराला हिंसक का दाखावा, काय ह्यांनी हिंसक केलंय म्हणून. पण हिंसक आम्ही मराठा करीत नाही. मराठा समाज असा आहे की हिंसकवादी नाही, पण इतर समाजाला भडकायचंय की मराठा समाज हिंसक आहे.
हा हा
आजपर्यंत आमच्या मराठा समाजात इथून मुंबईपर्यंत गेले, कुणालाही धक्का लागला का?
नाही.
आज कोटी लोक गेले. किती कोटी गेले? 3 कोटी लोक मराठी मुंबईला गेले. 3 कोटी लोकांपैकी एकाही लोकाला अशी खर्चटले सुद्धा नाही. म्हणजे इतका आमचा मराठा समाज शांत आहे. मग तरी बी काही लोकांचं म्हणणं असं आलं की ह्या लोकांवर हिंसक गुन्हा दाखल करायचा.
आता असं बोललं जातंय, कोळगावचा विषय आहे, त्यानंतर फुलसांगवी फाट्यावरचा विषय आहे, जाणीवपूर्वक जातीवाद केला जातोय आणि मराठा बंधूंना अडकवलं जात आहे असं देखील चर्चेत आहे.
का अडवू शकतात ना हिंसक? कारण आमचा मित्र आहे, आमचा मित्र मला जाणून बुजून आम्हाला शिव्या दिल्या, आमच्या जरांगे पाटलाला बी शिव्या दिल्या. असे यांचं म्हणणं आलं की रमेश बारगजे हा व्यक्ती आणि मी तर त्याला ओळखीत बी नाही.
कोण आहेत नेमकं ते?
नेमके कोण आहेत मला हे बी नाही सांगता येत.
अच्छा. तर
आणि मी एक गावचा नागरिक आहे, माझा आणि त्याचा संबंध बी नाही, तरी त्यांनी माझं नाव टाकलंय त्याच्यात. कारण तो कोण आहे म्हणून मला माहिती बी नाही आणि मी त्या टायमाला तिथं नव्हतो, बी नंतर आलेलो होतो, पण तरी माझं नाव टाकलं त्यांनी.
अच्छा.
टाकलं तरी हरकत नाही, कारण आम्ही तरी हिंसा करणार नाही. आम्ही जेवढं शांततेने करणार आहेत तेवढं शांततेनेच करणार आहेत.
आपण या ठिकाणी बघू शकताय, कुणीतरी दबाव आणतंय आणि हे सगळं ठरवून केलं जातंय, ठरवून घडवलं जातंय. काय सांगाल तुम्ही? त्या दिवशी त्या ठिकाणी उपस्थित होतात, एकंदरीत प्रकार काय झाला आणि जे सांगितलं जातं शिवीगाळ झाले, नेमकं काय सत्य आहे? आणि
मी त्या दिवशी होतो तिथं आणि एकदम शांततेत झालं. आणि हे जाणून बुजून हे लोक करतात बरं का. हे कोणता ते रमेश बारगजे, त्याला राव इथं बघत नाही कुणी. ते इथं म्हणजे 6 महिन्यापासून आला आणि कुठं आला इथं आम्हाला त्याचा चेहराच माहित नाही. तो इथं पाटलाला शिव्या देतो आणि आमच्या पोरांना म्हणतो, आणि ते त्याचा भाऊ एक तो राम बारगजे बीट अंमलदार आहे, तो म्हणतो इथं काय करतो, असं करतो, इथं काय करतो, तिथं तिथं जाऊन बस म्हणतो SP office समोर. आणि ह्यांना हे इतके नालायक प्रशासन आहे हे, छग्या नाऱ्या हे धान्या फिन्या हे जे सांगत आहेत ना, हे सगळं हे त्यांच्या ह्याच्या यंत्रणेवर चालतं हे सगळं.
नेमकं ज्या वेळेस तुमचं आंदोलन सुरू होतं त्यानंतर काही शिवीगाळ केल्याची देखील चर्चा ऐकायला भेटली, नेमकं कुणी आणि कशा पद्धतीने शिवीगाळ झाली?
ते सगळं शांततेत झालं आणि शेवटच्या टायमिंग आपले उठायच्या टायमिंगला कोणतरी गर्दीमध्ये एक पोलीसवाला होता आणि त्यांनी तो म्हणला मराठ्याकडे बघतो मी जाताना, आणि असं काही आरव्या तुऱ्याच्या आम्हाला शा दिल्यात त्यांनी आणि त्यांनी गेल्याच्या नंतर आमच्यावर गुन्हे दाखल केले. तर हा.
अच्छा. तर म्हणजे आधी सगळं शांततेत झालं होतं?
आधी एकदम शांततेत झालं आणि उठल्याच्या नंतर तो कोणतरी एक पोलीसवाला होता आणि तो म्हणला, तुमच्या मराठ्याकडे लय माझा आला तर बघतो म्हणला तुमच्याकडे.
हा, हा.
असं बोलला आणि गेला तो निघून.
अच्छा, मग त्यानंतर गुन्हे दाखल झाले?
त्याच्यानंतर पार काल गुन्हे दाखल झाले तर.
म्हणजे मध्ये एक दिवस गेला.
हा, पार आम्हाला काल कळलंय गुन्हे दाखल झालेले.
अच्छा, आणि किती लोकांवर गुन्हे ते?
हे आमच्या सात लोकांवर गुन्हे, सात आठ लोकांवर गुन्हे आहेत दाखल.
त्यांच्यासोबत काही बाचाबाची वगैरे झाली होती का त्यांनी असं म्हणजे?
नाही नाही, एकदम शांततेत त्यांनी, म्हणजे तसं काय आपलं रक्षण करायला आले तर असे त्यांनी हे केलं राव सर. आणि इथून गेल्यानंतर ते आल्यानंतर ते बोलला इथं पब्लिकमध्ये आणि तिथं ऐकायला काय सगळं हजारो आपले बांधव होते तिथं ऐकायला. आणि तसं बोलला ते आम्हाला इथं सगळ्यांनी तिथं हे झालं ते बोलल्याला. हा.
तर आता सात जणांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत.
त्यात मी बी येईन.
तुमच्यावरही गुन्हा दाखल
मग माझ्यावर बी गुन्हा दाखल येईन.
अच्छा, तर आता नेमका पुढचा पाऊल कसा असणार आहे? हे गुन्हे मागे घ्यायला लावणार आहेत की नेमका त्यांच्याकडे पोलीस स्टेशनला जाऊन काय त्यांनी जे
आता त्याच्यावर आमची संध्याकाळी मिटिंग आहे. बघू आपल्या इथं मराठा समाजाच्या तरुणाच्या वतीने सगळे हे बघू आपण संध्याकाळी. जर निवेदन झालं आपलं सगळ्या तरुणांचं, जाऊ त्याच्या पोलीस स्टेशनला. त्याला काय म्हणा, किती गुन्हे दाखल कर म्हणा, आमच्या सगळ्या घराघरातलेच माणसं होते म्हणा, कर म्हणा, घराघरातले तर दोन दोन तीन तीन माणसं होते, त्या सगळ्यावरच गुन्हे दाखल कर म्हणा.
अच्छा, म्हणजे हजारो लोक होते, सगळ्यांवर गुन्हे दाखल.
हा.
तर आपण बघू शकतात, अशा पद्धतीने निवडक सात लोकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. हजारोचा समाज त्या ठिकाणी उपलब्ध होता. महिला मंडळी पण होते, लहान लेकरं, म्हातारे माणसं सगळेच होते. आणि विशेष म्हणजे गाड्या अडवण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला पुढं पोलीस कर्मचारी होते आणि पोलिसांच्या परवानगीनेच त्या ठिकाणी तो संपूर्ण कार्यक्रम केला गेला असं गावकरी सांगतायत. आणि त्यानंतर कोणीतरी एक कर्मचारी येऊन त्यांना अर्वाच्य शिवीगाळ करतो आणि तुमच्याकडे बघतो असं सांगून धमकीवजा इशारा देऊन नंतर दुसऱ्या दिवशी गुन्हे दाखल होत आहेत. कुठेतरी मराठा समाजावरती अन्याय केला जातोय, प्रशासन कुठेतरी मराठा समाजाला दबाव टाकण्याचा प्रयत्न करतंय असं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरूच आहे. कदाचित हे उपोषण मोडीत काढण्यासाठी देखील असे डावपेच टाकले जात आहेत का, आता अशी शंका या ठिकाणी चर्चिली जाते. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरूच आहे. गावागावामध्ये असे आंदोलन सुरू आहेत आणि मराठा समाजाला दबावात घेण्यासाठी कुठेतरी राजकीय शक्ती किंवा प्रशासनाकडून दबाव आणले जातात का, अशी शंका सध्या चर्चिली जात आहे.